न्यूज नेटवर्क पाहतायत. वाडा भिवंडी मनोर रस्ता बायपास रस्ता आहे. वाडा भिवंडी मनोर रस्त्याला जोडणारा रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते. आता ही गाडी आलेली बघा, ही गाडी या ठिकाणी रस्ता चुकवताना मात्र पाहायला मिळते. चेसी या ठिकाणी लागत आहेत. खड्ड्यातून गाडी मात्र जाते. किती खड्डे, भयावह स्थिती आहे. कुडूसकडे जाणारा रस्ता आहे. मनोर बायपास म्हणून ज्याची ओळख आहे, मनोर कुडूस बायपास म्हणजे मनोरवरून आल्यानंतर आपण कंचार फाट्यावरनं त्या कंचार फाट्याला जाण्याकरिता बायपास रस्ता आहे. आणि इथे ठेकेदारांनी केलेली ही कामं पावसाळ्याच्या अगोदर रस्ता वाहून गेलेला आहे भर पावसामध्ये. आणि किती दुरावस्था आहे बघा. गाड्या या ठिकाणी मात्र कशा पद्धतीने मात्र वाट काढत जात आहेत. पाऊस आला धावून, रस्ता गेला वाहून. ठेकेदारांवर ज्या पद्धतीने ठेकेदार आहेत, टेंडर घेतात, कामं करतात, बिलं काढतात, परंतु खराब रस्त्यानं लोकांचे जीव जातात. आता जीव जाण्याची वाट या ठिकाणी मात्र पाहतील का बांधकाम मंत्री? कारवाई करतील का संबंधित बांधकाम अधिकाऱ्यांवर, PWD खात्याच्या अधिकाऱ्यांवर आणि संबंधित ठेकेदारांवर? विरोधी पक्षनेते करतात काय? का बोलायला तयार नाही आहेत विरोधी पक्षनेते? प्रशासनाला जाग येण्यासाठी मात्र आवाज देतील का? आणि या खड्ड्यांपासून लोकांची मुक्तता होणार का? कुडूस, खानिवली, मनोरकडे जाणारा गोरेगाव त्याकडे जाणारा रस्ता आहे आणि कठीण अवस्था रस्त्याची पाहू शकता आपण. चालणाऱ्या गाड्या, पडलेले खड्डे MASHAL न्यूज नेटवर्कवर लाईव्ह पाहतायत आपण. या ठिकाणी जाग येणार कधी? लोक मेल्याची वाट पाहणार का? आणि अशाच खड्ड्यामय रस्त्यातून खड्डे तरी किमान भरले जातील का? मे महिन्यामध्ये आम्ही सांगितलं होतं की रस्ते ज्या पद्धतीने बनत आहेत त्याकडे बांधकाम अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं. MASHAL न्यूजनं मात्र प्रेक्षित केलं होतं, थेट दाखवलं होतं आणि आज सत्यता पुन्हा एकदा पडताळते ना. आम्ही बोलतो ते रोखठोक बोलतो, खळबळजनक बातमी आम्ही नेहमीच दाखवतो. आणि आता मात्र या ठिकाणी बांधकाम ठेकेदार यांच्यावर कारवाई होणार का? बांधकाम अधिकारी असतील, बांधकाम खात्याचे, PWD खात्याचे, यांच्यावर कारवाई बांधकाम मंत्री या महाराष्ट्राचे करतील का? विरोधी पक्षनेते आवाज उठवतील का? सर्वांच्या नजरा आता मात्र MASHAL न्यूजकडे असतील आणि तुमच्यापर्यंत आम्ही थेट दाखवत आहोत. खराब रस्ता, रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ता. इथे पाहते आपण भिवंडी मनोर बायपास रस्ता, मनोर ते कुडूस जोडणारा रस्ता, अतिशय खराब रस्ता. MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर. मी पत्रकार सूरज पाटील, MASHAL न्यूज.